तीन तीन गवे आहेत, तीन. आज आम्ही दाजीपूर जंगलामधून आलेलो आहोत, पण या ठिकाणी छानपैकी गवे गवे दिसलेले आहे आणि मागच्या वेळेची इच्छा आज पूर्ण झालेली आहे. तिकडं आम अंगावर येऊ शकतात ते.
काय चान्सेस?
लय
ते फोन कुणाकडे
लगे पटकन गाड्यात बसायचं मग.
आहे त्यांच्याकडे. तुमचा थांबा आता फोन. नाही नाही, ते इथे ठेवलाय त्यांनी.
केवढा मोठा गाव आहे.
आई ग. तेव्हा इथून दिसतंय आता स्पष्ट, इकडे बघा.
केवढं तोंड आहे तुझं.
हा, तसं असतं ते, गवे म्हणतात त्याला. हे बघा, इकडून बघा.
शाहू महाराजांची शिकार करायचे.
अरे वा,
हं.
होय होय. ए पोच दिली, पोच दिली, ए पोच दिले का गाणी, ए पोच दिले.
ए, जर इकडे पळत आला तर गाड्यात बसल लगेच. ए, गपना.
हे यायला लागले वर. नाही ना, माणसं. अच्छा, हा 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 पंधरा सोळा
तुझं कुठं होतं एवढा वेळ वडापाव?
तो पाठीमागचा आहे की नाही, तो मेन आहे वाटतं, बाबा नर आहे वाटतं.
घेतलाच नाही, डायरेक्ट पळत आला.
होय का?
हा? रस्त्यात काढून काढू नका, क्वालिटी घाण होत्या.
हा हो, दिसलं दिसलं तर पर्यटन अं, केलं बरं.
कोणी आले आता? ये रे कुकू, मला घेऊन जाते कुकू मग.
हा हो, त्या बघा.
तीन आहे, तीन. तो जो आहे की नाही तो दुसरा, तो जरा मोठा
ते नाही नाही, ह्यांच्यामध्ये एक राज असतोय म्हणतोय का?
तोच आहे की तो गेला बघा तिकडं.
हो, तिकडे गेला तो मोठा एकदम, तो तो गेला बघा.
नाही नाही, ते पिल्लू आहे.
तो पळाला. ते पिल्लो ही इकडे बघतोय, ते प- मोठा राज आहे. ट्रक आला अलीकडे.
आता जर मागं लागलं तिथनं वरती तर येत नाही ना. वरती पण येतात कधी कधी म्हणतात. सोडून उडी मारली ना खालनं, मग वरनं मारते.
आज छान.